एक दुःखद बातमी हाती आली आहे. अकोले तालुक्यातील सुगाव खुर्द गावातील वस्तीवरील घराच्या पाठीमागे असणाऱ्या पाझर तलावात 15 वर्षीय बालकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. शिवराज रामदास वैद्य असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. तो इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत होता. आज संक्रांतीची सुट्टी असल्यानं तो पोहायला गेला होता. त्यावेळी पाझर तलावात गाळ असल्यानं त्यात रुतल्यानं त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. या दुःखद घटनेनं नातेवाईक, कुटुंब आणि गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज सायंकाळी 7 वाजता वैकुंठभूमी सुगाव खुर्द या ठिकाणी शिवराजचा अंत्यविधी करण्यात येणार आहे.